नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत इंस्टंट डाळ. कधी कधी काय होतं, आपल्याला भाजी करायचा कंटाळा येतो किंवा कधी वेगळ्या चवीचं काहीतरी मस्त खावंसं वाटतं. शिवाय केलेला पदार्थ किंवा केलेली डिश घरातल्या सगळ्यांना आवडली सुद्धा पाहिजे. या सगळ्या तुमच्या अटी किंवा अडचणी ओळखूनच आज आपण एक वेगळ्या प्रकारची डाळ करणार आहोत. इंस्टंट म्हणजे झटपट आणि मस्त चवीची. सुरुवात करूया. इंस्टंट डाळ करण्यासाठी मी हे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे, पाव वाटी ही मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ घेतल्याने काय होतं, आपली डाळ घट्ट होण्यासाठी आणि एकजीव होण्यासाठी मदत होते. हिंग, मीठ, हे लाल तिखट आहे, हळद, धणा पावडर, जिरं, राई आणि हे तेल आहे. कोथिंबीर वापरणार आहे. फोडणीसाठी ह्या सुक्या लाल मिरच्या आहेत, 2-3 मिरी आहेत, 2 लवंग आहेत, एक तमालपत्र घेतलेलं आहे, कढीपत्ता, 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, टोमॅटो आणि कांदा. पुढची कृती करायला सुरुवात करूया. प्रथम मी हे जी आपण डाळ 2 घेतलेल्या, मुगाची आणि तुरीची डाळ घेतलेली, ती आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्यामध्ये आणि आता ही बाजूला ठेवलेली आहे. आणि आता आपण पहिल्यांदा जे आपल्याला फोडणीसाठी किंवा डाळीसाठी लागणारं साहित्य आहे ते आपण आधी कट करून घेऊया. प्रथम मी हे आपण जे लसूण घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचे असे फाईन तुकडे करते, म्हणजे असे उभ्या उभ्या. तुम्हाला जर आडव्या आवडत असतील गोल गोल तर तशा केल्या तरी हरकत नाही. मी उभ्या करते. या 2 मिरच्या घेतल्या, त्यामध्ये मी कट करून घेते, म्हणजे काय होईल, मिरचीचा स्वाद आपल्या डाळीमध्ये उतरेल. तुम्हाला तिखट कसा हवा आहे त्याप्रमाणे हवा असेल तर एक खादी घातली तरी चालेल, कारण ह्या मिरच्या तिखट असतात. मी 2 घालते. हा कांदा एक घेतलेला आहे, तो सुद्धा आपण चांगला कापून घेऊया. हे एक मी टोमॅटो घेतलेला आहे, ते पण आपण चिरून घेऊया.
आपलं कटिंग करून सगळं झालेलं आहे, कांदा, टोमॅटो, लसूण आणि ह्या मिरच्यासुद्धा. आता आपण कुकरमध्ये डाळी शिजवून घेणार आहे, त्याच्याबरोबरच आपण हे सगळं घालणार आहोत. तर एक एक वस्तू आपण त्याच्या कुकरमध्ये घालायला सुरुवात करूया. हा मी कुकर घेतलेला आहे. प्रथम आपण त्याच्यामध्ये तेल घालूया, थोडं तेल, साधारण 1 चमचाभर, आणि सगळं पसरून घेऊया. त्याच्यावरती आता आपण ह्या धुतलेल्या डाळी आहेत त्या घालूया, टोमॅटो घालूया, कांदा, पण हा एक तेजपत्ता तमालपत्र घेतलेला आहे ते घालूया, मिरी आणि लवंगा घालूया. या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मी देठासह घालते, तुम्हाला देठ काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. आता त्याच्यामध्ये हळद टाकूया, मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हळद टाकूया. साधारण अर्धा चमचा मी हे धणा पावडर घेतलेली आहे ती टाकूया. आणि हिंग पण थोडं घालूया आपण, साधारण पाव चमचा. मीठ घालूया अंदाजानुसार. आपण नंतर डाळ चाखून बघणार आहोत आणि त्यानुसार आपण मीठ ॲडजस्ट करणार आहोत, पण सध्या आपण शिजताना या सगळ्या वस्तू आपण घालूया. ही डाळ अगदी झटपट होते आणि काही विशेष लक्ष पण द्यायला लागत नाही. त्या शिट्ट्या झाल्या की मगच आपल्याला फोडणी द्यायची, त्याच्या अगोदर काहीच करायचं नाही. सगळे पदार्थ फक्त एकत्र करायचे कुकरमध्ये, एवढंच. अर्धा वाटी मी तूर डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मी मूग डाळ घेतली आहे, म्हणजे टोटल आपली पाऊण वाटी डाळ होते. तर 3 टाइम्स त्याच्यात घालायचे साधारण. सध्या मी ह्या 2 वाट्या भरून घातलेल्या आहेत आणि नंतर आपल्याला समजा अगदी जाड वाटली तर आपण पाणी घालू शकतो आणि पातळ वाटली तरीसुद्धा ते आपण आटवू शकतो. सध्या मी हे 2 मोठ्या वाट्या भरून घातलेलं आहे, म्हणजे ते 3 टाइम्सच होतात. आपलं हे सगळं कुकरमध्ये घालून झालेलं आहे पदार्थ. आता शेवटी फक्त 1 चमचाभर, अर्धा किंवा 1 चमचा तुमच्या आवडीप्रमाणे साजूक तूप मी त्याच्यामध्ये डाळीमध्ये घालते आहे. आणि हे आता ढवळून आपण कुकरला झाकण लावणार आहोत. मी गॅस स्लो आणि मध्यम ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि 4 शिट्ट्या आपण कुकरच्या काढून घेणार आहोत.
आपली चौथी शिट्टी झालेली आहे. आता मी गॅस घालवते आहे आणि कुकर थंड झाला की आपण पुढची कृती करणार आहोत. गॅस घालवून साधारण 6-7 मिनिटं झालेली आहेत. कुकर थोडा थंड झालेला आहे. आता आपण वाफ गेली की आधी बघूया, चेक करूया. वाफ गेलेली आहे आपली. झाकण काढूया कुकरचं. छान रंग आलेला आहे आपल्या डाळीला. कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं आपल्या डाळीमध्ये छान मिक्स झालेलं आहे. आपण जर मोठे टोमॅटोचे तुकडे ठेवले असते ना तर आपण त्याची सालं काढली असती टोमॅटोची, पण आपण छोटे छोटे अगदी बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत टोमॅटो, त्यामुळे आपण त्याची सालं काढत नाहीये. आता मी परत गॅस लावते आहे. अगदी स्लो गॅसवरती साधारण 3-4 मिनिटं आपण परत डाळ शिजवून घेऊया आणि त्याच्यामध्ये पाणी घालूया, कारण डाळ जरा आपली जाड वाटते आहे तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. पण पाणी आपण थंड नाही घालायचं, तर गरम पाणी घालायचं. म्हणून मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करून घेतलेलं आहे एक पेलाभर साधारण. तर आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. मी अर्धा पेला आता पाणी घातलंय, गरम पाणी डाळीमध्ये. डाळीला छान आता परत उकळ आलेला आहे. साधारण 2 मिनिटं आपण मंद आचेवरती डाळ शिजवून घेऊया. पाणी आता घातलेलं आहे तर आपली डाळ शिजून तयार आहे. आता काय करायचं, त्याचं मोठी पुढे ट्रिक अशी आहे या डाळीची की ही डाळ आता आपण दुसऱ्या गॅसवरती, जिथे गॅस आपण लावलेला नाही अशी दुसरीकडे ठेवूया. आणि ह्या गॅसवरती मी हे फोडणीचं पॅन ठेवते आहे. या डाळीची फोडणी हीच खरी याची किल्ली आहे स्वादाची. आता हे पॅन तापलं की मग आपण तुपाची फोडणी देणार आहोत. 1 चमचाभर मी तूप टाकते आहे. तुपाचा स्वाद या डाळीला खूप छान येतो. प्रथम आपण हिंग घालूया. आधी हिंग घातले म्हणून थोडंसं घालूया हिंग. आता डाळ शिजताना आपण हिंग घातलेलं आहे त्याच्यामध्ये. राई घालूया, राई छान तडतडू दे. जिरं घालते साधारण अर्धा चमचा. जिरं पण छान फुलू दे. फुलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत.
आणि आपण जो कापलेला लसूण आहे अशा पातळ पातळ फोडी करून घेतलेले आहे, स्लाइसेस करून घेतलेले आहे, तो लसूण टाकते मी त्या फोडणीमध्ये. छान फोडणी होऊ दे. सुकी मिरची घालते मी एक. लसूण जरा सोनेरी होऊ दे, त्याचा स्वाद खूप छान येतो फोडणीला. लसूण जरा आपला फोडणी झालेला आहे. आता हे थोडासा मी काश्मीरी लाल तिखट घालते, अर्धा चमचा साधारण फोडणीमध्येच घालते. आणि आता चपळाई करायची. कसं करायचं तर आपली फोडणी तर झालेली आहे, ह्या गॅसवरती परत आपले डाळ आणून ठेवायची आणि ही फोडणी आहे ती त्या डाळीमध्ये घालायची आहे. पण ती घालायची कशी तर पटकन घालायची आणि झाकण देऊन ठेवायचं. म्हणजे साधारण 1 ते 2 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवायचं, म्हणजे फोडणी आतमध्येच चांगली त्याचा स्वाद मुरला पाहिजे आपल्या डाळीमध्ये. साधारण 2 मिनिटं झाली, झाकण काढूया आपण. वाव, मस्त रंग आलेला आहे आपल्या डाळीला, छान एकदम मस्त. आणि फोडणीचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे आपल्या. आणि डाळीला रंग वगैरे इतका सुंदर आले आणि डाळ इतका सुंदर त्याचा स्वाद आणि स्मेल येतोय. डाळ आपली छान एकजीव झालेली आहे बघा, पाणी एकीकडे डाळ एकीकडे असं झालेलं नाहीये. एकदम छान अशी एकजीव झालेलं आहे सगळं. टोमॅटो, कांदा, फोडणी, डाळ, सगळं मसाला वगैरे. मस्त स्वादाची आणि सुंदर दिसणारी आपली इंस्टंट डाळ तयार आहे. सर्व करूया आता ती आपण. अतिशय सोपी आणि घरातल्या सगळ्यांना आवडेल याची खात्री देणारी आपली ही इंस्टंट डाळ तयार आहे. रेसिपी आवडली तर शेअर अँड लाईक करा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. 150पेक्षा जास्त माझे व्हिडिओ आहेत, वेळ मिळेल तेव्हा माझे व्हिडिओ बघत राहा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.